नमस्ते, Educraft Classes या लोकप्रिय युट्यूब चॅनेलवरती मी हेमलता सचिन कोकळे, BSc LLB आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करते. आज आपण Marathi vyakran पाहत आहोत. उन्हाळी सुट्टी विशेषमध्ये आपण प्रत्येक विषयाचे व्याकरण पाहिलेले आहे, त्यामुळे हे व्हिडिओ तुम्ही सविस्तर पहा. आज आपण इथे व्याकरणामध्ये, मराठी व्याकरणामध्ये शब्दांच्या जाती पाहत आहोत. शब्दांच्या जातीमध्ये विकारी शब्दांचे नाम आणि सर्वनाम आपण प्रकार डिटेलमध्ये पाहिलेले आहेत. आज आपण क्रियापदांचे प्रकार डिटेलमध्ये पाहणार आहोत आणि क्रियापदे म्हणजे काय इथे पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, पूर्ण पहा आणि अजूनही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल ना तर सबस्क्राईब करून घ्या. तर या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तुमच्या स्पर्धा परीक्षा असू द्यात किंवा स्कूल एक्झाम असू द्यात, तुम्हाला इथे प्रत्येक ठिकाणी कोणत्याही प्रकारे तुम्हाला प्रश्न विचारले जातात. त्यामुळे मी तुम्हाला हे सविस्तर नोट्स इथे काढलेले आहेत आणि आपला व्हिडिओ लेंदी होईल ना त्यासाठी मी इथे तुम्हाला लिहून काढलेले आहे. तर हा व्हिडिओ पूर्ण पहा, शेवटपर्यंत पहा. प्रत्येक प्रकार तुमच्यासाठी खूप महत्वाचा आहे. प्रत्येक प्रकारामध्ये उदाहरणे, त्याचे सूत्र, त्यामधील शब्द कशा पद्धतीने आपण अभ्यासाला पाहिजे ते इथे मी सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ लक्षपूर्वक पहा. आता या व्हिडिओला सुरुवात करूया. आता क्रियापदे म्हणजे काय? क्रियापदे म्हणजे वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द आहे. वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा शब्द म्हणजे क्रियापदे असतो. तर त्या क्रियापदांचे प्रकार मी इथे डिटेलमध्ये दिलेले आहेत. तुम्हाला काही ठिकाणी काय थोडेसेच असतात आपल्या अभ्यासामध्ये, अभ्यासक्रमामध्ये, सिलेबसमध्ये जेव्हा तुम्ही शाळेमध्ये असताना तेव्हा 2 किंवा 3च प्रकार इथे दिलेले असतात. पण जेव्हा स्पर्धा परीक्षेमध्ये तुम्ही उतरताना तेव्हा तुम्हाला कोणत्याही प्रकारचे इथं प्रश्न विचारले जातात, उलट सुलट असतात, फिरवून प्रश्न असतात. त्याच्यामुळे मी इथे सर्व डिटेलमध्ये जेवढे तुम्हाला सांगता येतील तेवढे मी इथे प्रकार तुम्हाला सांगितलेले आहेत आणि घेतलेले आहेत, ते मी तुम्हाला समजावून सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ लक्षपूर्वक ऐका. व्हिडिओला सुरुवात करूया. आता क्रियापदांची व्याख्या पाहिलेली आहे. क्रियापदे म्हणजे काय आहे तर वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द, तो म्हणजे काय असतो? क्रियापद असतो. क्रियापदांचे प्रकार सविस्तर पाहूया. इथे सकर्मक क्रियापद. सकर्मक क्रियापद म्हणजे काय? स म्हणजे शब्दामध्ये किंवा प्रश्नामध्येच आपलं उत्तर दडलेलं असतं. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगत आहे. तर स म्हणजे सहित, कर्मासहित, कर्म म्हणजे कर्म दडले, कर्म असणारे क्रियापद. क्रियापदाचा अर्थ पूर्ण होण्यासाठी कर्माची गरज असते. काय असते ह्या सकर्म क्रियापदामध्ये? कर्माची गरज असते. कर्म इथे गरजेचं असतं. उदाहरण आहे, मी चित्र काढले. इथे मी सूत्र काढलेलं आहे. तुम्हाला अधिक समजण्यासाठी मी सूत्राद्वारे सुद्धा सांगितलेलं आहे. कर्ता, कर्ता आहे मी, कर्म आहे चित्र आणि क्रियापद आहे काढले. अकर्म क्रियापद हे दुसरा प्रकार आहे. अकर्म क्रियापद सकर्म क्रियापदाच्या विरुद्ध आहे, म्हणजे कर्माची गरजच नसते तिथे. तिथे तुम्हाला कर्म येत नाही, तुम्हाला विशेषण येऊ शकतं, तिथे उभयान्वयी अव्यय येऊ शकतं, शब्दयोगी अव्यय येऊ शकतं, ऍडवर्ब क्रियाविशेषण येऊ शकतं, पण कर्म येत नाही. इथे कर्ता अधिक क्रियापद. आता उदाहरण दिलेलं आहे, सूर्य उगवला, हे एवढंच आपण इथे उदाहरण घेतलेलं आहे. तसेच तिसरा प्रकार आहे द्विकर्म क्रियापद. द्वि म्हणजे दोन, दोन कर्म इथे वाक्यामध्ये असतात, त्याला काय म्हणतात? दोन कर्म इथे क्रियापदाला जोडून आलेले असतात, त्याला काय म्हणतात? द्विकर्म क्रियापदे म्हणतात. इथे सूत्र दिलेलं आहे, कर्ता अधिक कर्म अधिक कर्म अधिक क्रियापद. अशा पद्धतीने आपण व्याख्या, ह्या सूत्रावरून आपण व्याख्या करू शकतो. म्हणून मी इथे शॉर्टकटमध्ये तुम्हाला सूत्र काढलेले आहे, सूत्र लिहून दिलेलं आहे. उदाहरणार्थ आईने झाडाला पाणी दिले, हे अशा पद्धतीचे वाक्य इथे दिले, हे दोन कर्म या दिले या क्रियापदाला जोडून आलेले आहेत. त्याच्यामुळे अशा पद्धतीचे आपण खूप सारे उदाहरणे इथे घेऊ शकतो. आता चौथा आहे उभयविध क्रियापद. आता उभयविध म्हणजे आता काय, कर्ता अधिक कर्म. कर्ता सुद्धा, कर्त्याबरोबर काय काय येईल वाक्यामध्ये? कर्ता, कर्म, सकर्मक किंवा अकर्मक क्रियापदे असतात, त्याला काय म्हणतात? उभयविध क्रियापदे म्हणतात. आता एक एक्झाम्पल घेतलेला आहे, त्याने घराचे दार उघडले. दुसरा अकर्मक काय असतो? अकर्मक क्रियापदामध्ये काय असू शकतं? त्याच्या घराचे दार उघडले. तर दोन्ही सुद्धा यामध्ये येतं, उभयविध. दोन्हीमध्ये आपण जशा पद्धतीने उभयचर म्हणतो, काय म्हणतो? उभयचर म्हणतो, तशाच पद्धतीने ते उभयविध. उभयचर म्हणजे माहितीच आहे तुम्हाला, जमिनीवर आणि पाण्यामध्ये दोन्हीमध्ये सुद्धा असणारे प्राणी, त्याला उभयचर प्राणी म्हणतात. तशाच पद्धतीने उभयविध क्रियापदे म्हणजे सकर्मक आणि अकर्मक तुम्हाला सोपं आहे, इथे लक्षात ठेवण्यासाठी खूप सोपी पद्धत मी इथे सांगत आहे. तर आता पुढचं घेऊया सहाय्यक क्रियापद, हे पाचवं क्रियापदाचा प्रकार आहे. तसेच त्याची डेफिनेशन मी सूत्रांद्वारे सांगते. आता इथे धातू साधित अधिक क्रियापद मिळून एकाच क्रियेचा बोध होतो, तेव्हा त्याला काय तेव्हा धातू साधिताला सहाय्य करणारे क्रियापद म्हणजे सहाय्यक क्रियापद, सहाय्यक क्रियापद. आता धातू साधित, धातू म्हणजे काय? पहिल्यांदा आपण मी मागे संस्कृतचे व्हिडिओ व्याकरणाचे टाकलेले आहेत, त्या व्याकरणाचे संस्कृतचे जे व्हिडिओ आहेत ना त्यामध्ये धातू, धातू साधिते अशा पद्धतीने मी तुम्हाला डीपमध्ये तिथे सांगितलेलं आहे. मी प्रत्येक वेळेस पहिल्यांदा सुद्धा सांगितलं आहे, संस्कृत आपल्या इथे Educraft Classes या युट्यूब चॅनेलची एक स्पेशालिटी आहे, ती काय आहे तर प्रत्येक सब्जेक्टचा मी तुम्हाला इथे जेवढा तुमच्यासाठी फायद्याचा आहे तेवढा भाग मी इथे घेत आहे. आणि प्रत्येक विषय इथे तुम्हाला गणित, इंग्लिश, मराठी, संस्कृत, संस्कृत हा खूप दुर्मिळ भाषा असणार, खूप दुर्मिळ झालेला विषय आहे, परंतु आपल्याला समजत नाही की संस्कृत ही सर्व भाषांची जननी आहे. संस्कृत जेव्हा तुम्हाला येईल, संस्कृतचं व्याकरण जेव्हा येईल, तुम्हाला Marathi vyakran इझी मध्ये समजणार आहे आणि हिंदी कोणत्याही लँग्वेजचा सुद्धा आणि बोलता आणि व्याकरण सुद्धा तुम्हाला समजणार आहे. कोणताही प्रश्न कसाही, धातू, धातू साधिते, तुम्हाला मराठीचं व्याकरण का कठीण जातं तर तुम्हाला संस्कृत येत नाही. जेव्हा तुम्ही संस्कृत शिकाल ना तेव्हा हे तुम्हाला सर्व व्यवस्थित लँग्वेज तुम्हाला समजणार आहे. व्याकरण तरी खूप सोप्या पद्धतीने समजेल. आता कारण प्रत्येक भाषेचा उगम हा संस्कृतमुळे झालेला आहे, त्यामुळे संस्कृत जेव्हा येईल ना तेव्हा तुम्हाला सर्व भाषेवरती तुम्ही प्रभुत्व मिळवणार आहे. त्यामुळे संस्कृतचे सुद्धा संस्कृतला तुम्ही इथे महत्व द्यायला सुरुवात करा, कारण संस्कृत शिवाय पर्याय नाही. संस्कृत हे खूप शक्तिशाली भाषा आहे. तर आता इथे पहा, आता दुसरा धातू साधित म्हणजे काय? धातू म्हणजे काय? आता उदाहरणार्थ मी सांगते, धातू म्हणजे काय? प्रत्ययरहित शब्द. वाक्यामध्ये येणारा प्रत्ययरहित शब्द असतो, म्हणजे त्याला प्रत्यय नसतो. आणि धातू साधित म्हणजे काय? धातू म्हणजे प्रत्यय रहित शब्द आणि धातू साधित म्हणजे काय? प्रत्यय सहित शब्द, म्हणजे त्याला प्रत्यय येतो. आता धातू म्हणजे धातूमध्ये प्रत्यय काय येईल तर उठ हा धातू आहे, अधिक ने काय येईल मी तुम्हाला लिहून दाखवते. इथे मी लिहून दाखवते तुम्हाला, हा धातू आहे. धातू कोणता आहे? आता उदाहरणार्थ देते, उठ हा काय आहे? धातू आहे, अधिक त्याला काय येते? साधित, त्याला प्रत्यय कोणता येईल?
प्रत्यय कोणता येईल? अधिक ने किंवा तो असं आपण वापरू शकतो. बरोबर काय येईल? उठणे. हे काय येईल? हा धातू साधित म्हणतात, ह्याला धातू म्हणतात, ह्याला प्रत्यय म्हणतात. धातूला येणारा प्रत्यय बरोबर काय होईल? उठणे. हे अशा पद्धतीने आपल्याला धातू साधित म्हणून आपण ओळखतो. काय म्हणतो? धातू साधित म्हणून आपण इथे ओळखतो. तर आता पुढे धातू साधित आणि क्रियापद मिळून एकाच क्रियेचा बोध होतो तेव्हा धातू साधिताला सहाय्य करणारे क्रियापद म्हणजे सहाय्यक क्रियापद. उदाहरणार्थ काय आहे? विनू रात्री अभ्यास करत होता, करत असतो. आता इथं विनू रात्री अभ्यास करतो सुद्धा म्हणू शकलो असतो आपण, तर करत असतो म्हणजे धातू साधित कर अधिक तो असं सुद्धा येतो. तर इथे धातू साधित आणि क्रियापद मिळून काय झालेलं आहे? एक क्रिया घडलेली आहे, त्याला काय म्हणतात? सहाय्यक क्रियापद म्हणतात. तर अशा पद्धतीने इथे आपण इथे म्हणू शकतो. तर सहावा प्रकार आहे संयुक्त क्रियापद. संयुक्त म्हणजे काय? तर धातू साधित क्रियापद आणि सहाय्यक क्रियापद मिळून जे क्रियापद तयार होतं ना त्याला संयुक्त क्रियापद म्हणतात. हे इथे मी व्याख्या तुम्हाला सूत्रांमध्ये लिहून दाखवलेले आहे. असे व्हिडिओ तुम्हाला कुठेही पाहायला मिळणार नाही, एवढी सोपी भाषा मी इथे तुम्हाला समजावून सांगणार आहे, समजावून सांगत आहे. तर आता उदाहरणार्थ मुले अभ्यास करू लागली. आता इथे मुले अभ्यास करू लागली, आता इथे धातू साधित हे कर आणि उ असं सुद्धा आपण इथे आहे, धातू साधित आहे आणि सहाय्यक क्रियापद काय आहे? लागली. हे अशा पद्धतीने संयुक्त क्रियापदाचे वाक्य घेतलेलं आहे आपण. तर अशा पद्धतीची वाक्य जर आली ना आपल्याला, तर आपल्याला लगेच लक्षात येईल की संयुक्त क्रियापद आहे, दोन क्रियापद आहेत, धातू साधित आणि सहाय्यक क्रियापद इथे एकत्र आलेलं आहे, त्याला संयुक्त क्रियापद आपण म्हणतो. तसेच पुढचा सातवा प्रकार आहे प्रयोजक क्रियापद. आता याचा प्रयोजक क्रियापद म्हणजे काय? जेव्हा कोणीतरी एखादी क्रिया दुसऱ्याकडून करविते त्याला काय म्हणतात? प्रयोजक क्रियापद म्हणतात. त्याचं उदाहरण आहे चिमणी पिलांना भरविते किंवा आई बाळाला भरविते, आई बाळाला खाऊ घालते. तशा पद्धतीने कुणीतरी दुसरं क्रिया करत आहे, त्याच्यामुळे हे प्रयोजक क्रियापद आहे. अशा पद्धतीचे जर कोणत्याही परीक्षेमध्ये जर तुम्हाला असे प्रश्न आले तर तुमच्या लगेच लक्षात यायला पाहिजे. त्यासाठी मी हे डिटेलमध्ये हे प्रकार घेतलेले आहेत. तर आता पुढचा प्रकार आहे शक्य क्रियापद. शक्य म्हणजे काय? ज्या क्रियापदाद्वारे कर्त्याच्या ठिकाणी क्रिया करण्याची शक्यता व्यक्त होते. इथे कर्त्याच्या ठिकाणी क्रिया करण्याची शक्यता होत आहे. त्यामध्ये काय प्रश्न नीट वाचला आपण, जर व्याख्या जर आपण व्यवस्थित पाठ केली ना तर तुम्हाला वाक्य लगेच ओळखता येईल की कोणत्या प्रकारातले हे वाक्य आहे. त्या मुलाला आता थोडे चालता येते हे एक वाक्य आहे. त्यामध्ये काय झालेलं आहे? कर्त्याच्या ठिकाणी क्रिया करण्याची शक्यता आहे, शक्यता आपण इथे दर्शवलेली आहे, त्याला काय म्हणतात? शक्य क्रियापद म्हणतात. साधित क्रियापद हा नववा प्रकार आहे. साधित म्हणजे नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, अव्यय यांना प्रत्यय लागून अव्ययी यांना प्रत्यय लागून बनलेल्या क्रियापदांना काय म्हणतात? साधित क्रियापदे म्हणतात. आता इथे प्रत्येक विकारी आणि अविकारी शब्द म्हणजे शब्दांच्या जाती, इथे शब्दांच्या जातीचे प्रकार, त्यामध्ये प्रत्यय, ह्या सर्वांना प्रत्यय लागून येणाऱ्या शब्दाला काय म्हणतात? साधित क्रियापदे म्हणतात. तसेच आता साधित क्रियापदामध्ये उपप्रकार हे चार आहेत: नाम साधित, विशेषण साधित, धातू साधित आणि अव्यय साधित. आता इथे नाम साधित काय दिलेलं आहे, एक छोटीशी मी एका एका शब्दातील एक्झाम्पल दिलेले आहे, तिथे उदाहरणे दिलेले आहेत. हात म्हटलं की आपण काय म्हणतो? हाताळतो, हे आपल्याला एक क्रियापद येईल, त्याला काय म्हणतात? नामसाधित क्रियापदे म्हणतात. विशेषण साधित क्रियापदे म्हणजे स्थिर हे विशेषण आहे, स्थिर त्याला काय म्हणू शकतो आपण? स्थिर या विशेषणापासून आपण स्थिरावला असं आपण कोणतं क्रियापद? साधित क्रियापद तयार करू शकतो. आता आपल्या मराठीमध्ये एक अशा प्रकारची एक आपण मराठी भाषा आहे, अशा प्रकारची भाषा आहे, जेवढी आपण वळवू ना तेवढी ती वळते, जेवढा आपण त्याला फ्रँकली जेवढा आपण फ्रीली बोलू ना तेवढी ती त्यामध्ये असा जास्त असा त्याचा विस्तार होऊ शकतो, त्या भाषेचा जास्त विस्तार होऊ शकतो आणि तेवढीच ती लवचिक सुद्धा आहे. तर पुढचा आहे धातू साधित, म्हणजे धातू साधित आन हा धातू आहे आणि आपण काय म्हणू शकतो? आणवली. मी एखादी वस्तू आणवली आपण म्हणतो, काय आहे? आणवली. मी बाजारातून वस्तू आणवली असं आपण एक वाक्य तयार करू शकतो. तसेच अव्यय साधित पुढे, पुढे काय आहे? अव्यय साधित पुढे पुढारली असं आपण साधित क्रियापद तयार करू शकतो. अशा पद्धतीचे हे चार उपप्रकार आहेत. उपप्रकार सुद्धा मी स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने मी ते हे उपप्रकार सुद्धा घेतलेले आहेत. परीक्षामध्ये जेवढ्या आपल्या शाळेमध्ये जे सिलेबस असतो ना तो आपल्याला माहित असतो काय येणार आहे एक्झाम मध्ये, सिलेबसच्या बाहेरचं काहीच येत नाही. परंतु इथे competative exam मध्ये काय होतं, कोणत्याही प्रकारचे कोणत्याही आणि कसाही प्रश्न आपल्याला विचारला जातो. त्यामुळे मी तुम्हाला इथे डिटेलमध्ये पूर्ण प्रकार इथे सांगितलेले आहेत. तर आता पुढचा आहे दहावा प्रकार आहे सिद्ध क्रियापद. सिद्ध क्रियापद म्हणजे काय? या, जे, कर, बस, उठ अशा मूळ धातूंना सिद्ध धातू म्हणतात. अशा हे धातू आहेत सर्व. मी आत्ताच सांगितल्याप्रमाणे, आता मी सांगितल्याप्रमाणे धातू म्हणजे काय असतं तर प्रत्ययरहित शब्द आहे. आता इथे उठ, या, जे, कर, बस, उठ हे काय हे धातू आहे, त्यांना कोणताही प्रत्यय नाही. प्रत्यय म्हणजे काय तर ने, तो अशा पद्धतीने उ, जेवतो, जेवणे, बसणे अशा पद्धतीचे असतात ना, त्याला काय म्हणतात? प्रत्यय म्हणतात. त्या धातूंना कोणताही प्रत्यय इथे लागलेला नाही, त्याला सिद्ध धातू म्हणतात.
आणि त्याच्या पुढे काय आहे ती व्याख्या, तर या धातूंना प्रत्यय लावून तयार होणाऱ्या क्रियापदास काय म्हणतात? सिद्ध क्रियापद म्हणतात. आता हे उठ जे हे सिद्ध जे धातू आहेत ना त्यांना प्रत्यय लागतो आणि काय होतं? सिद्ध क्रियापद तयार होतं. एकतर सिद्ध इथे त्याचाच अर्थ काय होईल, उदाहरणामध्ये पाहूया. आम्ही सकाळी लवकर उठतो. आता इथे तो हे काय आहे? तो हे प्रत्यय लागलेला आहे. ह्या उठ ह्या धातूला तो हा प्रत्यय लागलेला आहे, त्यामुळे तो काय झालेला आहे? सिद्ध क्रियापद झालेला आहे, म्हणजे धातू साधित झालेला आहे. त्याला काय म्हणतात? जो प्रत्यय लागणारा धातू आहे ना त्याला काय म्हणतात? धातू साधिते म्हणतात. उठतो, उठणे, बसणे, जेवणे, बसतो अशा प्रकारचे जे शब्द असतात, जे क्रियापद असतात त्यांना काय म्हणतात? धातू साधिते म्हणतात. अशाच पद्धतीने इथे 11वा प्रकार आहे तो म्हणजे अनियमित क्रियापद. अनियमित क्रियापदांची व्याख्या आहे, काही धातूंना काळाचे व अर्थाचे प्रत्यय लागत नाही, तसेच थोड्या वेळात वेगळ्याच अर्थाने ते चालतात. अनियमित आहे त्याच्यामुळे त्याला कोणताही अर्थ, काही वेळा काय होतं त्याला अर्थ राहत नाही, कोणत्याही काळामध्ये आणि अर्थामध्ये प्रत्यय लागत नाही. त्यामुळे एक उदाहरण मी घेतलेलं आहे, असे वागणे बरे नव्हे. इथे असे वागणे बरे नव्हे, इथे प्रत्यय लागलेला दिसतच नाही. नव्हे हा प्रत्यय नाही, हे हा प्रत्यय आहे का नाही, त्याच्यामुळे हे अनियमित क्रियापद आहे, तिथे तुम्हाला नियमितपणा दर्शवत नाही इथे. तसेच पुढचा प्रकार आहे होकारार्थी किंवा करण रूप. इथे तुम्हाला हे शब्द जे आहेत हे अशा पद्धतीचे प्रकार आहेत ना खूप दुर्मिळ तुम्हाला पाहायला मिळतील आणि तेच नेमके तुमच्या स्पर्धा परीक्षेमध्ये विचारतात आणि ते तुम्हाला माहित नसतं, त्याच्यामुळे तुम्ही फसले जाता. होकारार्थी हा शब्द माहित असतो किंवा करण रूप हा शब्द माहित असतो, त्याला और शब्द कोणता आहे तो माहित नसतो, त्याच्यामुळे आपली इथं मार्क्स मायनस होतात, मार्क्स आपले जातात. त्याच्यामुळे हे होकारार्थी इथे मी जागा अपुरी असल्यामुळे त्याची व्याख्या लिहिलेली नाही आणि उदाहरण लिहिलेलं नाही. मी व्याख्या तुम्हाला सांगते. व्याख्या आहे, वाक्यामध्ये क्रियापद हे विधाने होकारार्थी दर्शवते. होकारार्थी विधाने या क्रियापदाच्या प्रकारामध्ये आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे काय असते, उदाहरण पाहूयात. उदाहरण काय आहे, सर्वांनी शांत बसावे, हे एक उदाहरण आहे, होकारार्थी उदाहरण आहे. त्यामुळे अशा पद्धतीचे आपण इथे क्रियापदांची रूपे किंवा क्रियापदांचा प्रकार आपण इथे बघू शकतो, होकारार्थी किंवा करण रूप. आता 13वा प्रकार आहे नकारार्थी किंवा अकरण रूप. ह्याचाच विरुद्ध नकारार्थी किंवा अकरण रूप. अशा पद्धतीने तुम्हाला माहिती असण्यासाठी हे क्रियापदांची दोन नावे मी तुम्हाला दाखवते. काय आहे उदाहरण आहे, परवानगी शिवाय आत येऊ नये. अशा पद्धतीचे जेव्हा आपण नियम असतात, नियमामध्ये आपण पाहतो की सर्वांनी शांत बसावे हे होकारार्थी विधान आहे. सर्वांनी इथे परवानगीशिवाय आत येऊ नये हे काय आहे, नकारार्थी विधान आहे. अशा प्रकारचे वाक्य आपण इथे ह्या प्रकारामध्ये आपलं आपण घेऊ शकतो. तर अशा पद्धतीने हे क्रियापदांचे आपण 13 प्रकार पाहिलेले आहेत. इथेच थांबूया. धन्यवाद.